जळगाव महानगरपालिकेच्या सतरा मजली इमारतीतील लिफ्ट पुन्हा एकदा अचानक बंद पडली असून या लिफ्टमध्ये सहा नागरिकांना तब्बल वीस मिनिटे आत अडकून राहावे लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आज दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे. जळगाव महानगरपालिकेतील दुसऱ्या मजल्यावर लिफ्टने जात असताना अचानक अर्ध्यात लिफ्ट अडकली. या प्रकारामुळे काही वेळ गोंधळ निर्माण झाला. अखेर जळगाव महानगरपालिकेतील सुरक्षा रक्षकांनी अर्धा दरवाजा उघडून नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढले. महानगरपालिकेतील सहा लिफ्टपैकी दोन लिफ्ट सतत बिघडत असल्याने नागरिकांना वारंवार त्रास सहन करावा लागत आहे. लिफ्ट अर्ध्या तासानंतर पुन्हा सुरू झाल्याचे प्रशासनाने सांगितले असून दरम्यान काही दिवसापूर्वी देखील लिफ्ट कोसळली व अडकल्यामुळे अशाच प्रकारे दरवाजाजवळ दरवाजा तोडून नागरिकांना बाहेर काढल्याची घटना घडली होती. आज पुन्हा ही घटना माध्यमांसमोर आल्याने जळगाव महानगरपालिकेत चाललं तरी काय असा सवाल जळगावकर नागरिकांनी उपस्थित केला आहे. जळगाव महानगरपालिकेची लिफ्ट अचानक बंद पडली असून सहा नागरिक वीस मिनिटे अडकल्यामुळे एक मोठा गोंधळ उडाला होता. जर नागरिकांच्या जीवाचे बरे वाईट झाले याला जळगाव महानगरपालिका जबाबदार राहील का, असा थेट सवाल जळगावकर नागरिकांनी उपस्थित केला आहे.